महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. कळवण वनविभागाने घेतली बातमीची दखल, घटनास्थळी जात केली पाहणी, वनविभागाकडून संशयितांचा शोध सुरू. कनाशी कळवण मार्गावरील एक लहरे ते हिंगडवाडी परिसरात चोवीस नोव्हेंबर रोजी वनतोडीचा धक्कादायक प्रकार उघड झाला. रस्त्याच्या कडेला असलेल्या एका वयोवृद्ध झाडाची काही संशयितांकडून अवैध कत्तल करून त्याची साल करण्याचे काम सुरू असल्याची माहिती स्थानिक सजग नागरिकांनी महाराष्ट्र क्रांती न्यूजला दिली. बातमी प्रसारित होताच अवघ्या अर्ध्या तासात वन विभागाने तात्काळ दखल घेत वनाधिकारी सौ गायकवाड यांचे मार्गदर्शनाखाली पथकाने घटनास्थळी धाव घेत परिस्थितीची पाहणी केली. तथापि दरम्यान आरोपी झाड कत्तल करणारे संशयित आपली वाहने घेऊन पसार झाले. वन विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार या प्रकरणातील संशयितांचा शोध युद्धपातळीवर सुरू असून त्यांना लवकरच ताब्यात घेऊन कायदेशीर कारवाई करण्यात येईल अशी माहिती वनाधिकारी यांनी दिली. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये संतापाची लाट असून निसर्गाचा विनाश करणाऱ्या अशा प्रकारांवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी होत आहे. तसेच तक्रारीची दखल घेऊन त्वरित कारवाई केल्याबद्दल स्थानिकांनी महाराष्ट्र क्रांती न्यूज आणि वन विभागाचे आभार मानले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.